माधव ढेकणे विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
दोन स्पेसक्राफ्ट्स म्हणजे उपग्रह जेव्हा डॉक करायचे असतात, एकमेकांना जोडायचे असतात, त्यावेळेला ते दोन्ही उपग्रह एकाच कक्षेत आणण्याची जरूर असते. सुदूर संवेदन किंवा रिमोट सेन्सिंगसाठीचे सॅटेलाइट्स, हे सर्व सॅटेलाइट्स हे आपल्या P S L V, G S L V Mark three अशा या लॉन्च व्हेकल्समधून सोडले जातात.
प्रसारण शनिवार दिनांक चौदा जून रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं मनापासनं स्वागत. आजच्या भागात आपण मागील महिन्यातल्या काही वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा भाग. मंडळी, मध्य भारतातील सर्व जागतिक उपकरणं असलेली एकमेव रक्तपेढी म्हणजेच नागपूरची राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोककल्याण समितीचा प्रकल्प असलेली डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी. डॉक्टर हेडगेवार रक्तकेंद्र नागपूर इथे नऊ मे रोजी बत्तीसावा वर्धापन दिन आणि जागतिक थॅलेसेमिया दिवसानिमित्त शिबिर आयोजित केलं होतं. बघूयात काही क्षणचित्र. हा कार्यक्रम डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी इथल्या अनंतराव भिडे सभागृह नागपूर इथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात एच सी एल लिमिटेड नागपूरच्या मानव संसाधन अधिकारी लता माऊली आणि मार्गदर्शक अरविंद कुकडे यांची उपस्थिती होती.
हा दोन हजार सत्तेचाळीसच्या पूर्वीसुद्धा थॅलेसेमिया मुक्त होईल याच्यात तीळ मात्रही शंका नाही. नवीन नवीन तांत्रिक बाबी येत आहेत. तुंगार सरांनी सांगितलं नाही, परंतु हिच्यात आता ती बो बोन मॅरो म्हणून एक अजून एक पद्धत आली आहे, ती खर्चिक आहे. परंतु ज्या ज्या संस्कारात आपण आलो तिथे रक्तदान हे श्रेष्ठ दान आपण मानतो. याच्या खर्चिक बोन मॅरो सारख्या सुद्धा गोष्टींकरता समाज पुढे येईल आणि अनेक गरीब गरजवंतांना याची मदत होईल, याची सुद्धा एक प्रकारची हमी समाजातल्या सर्वात जो खालचा आणि वरचा घटक आहे त्यांच्या समन्वयातनं आपण नेण्यात यशस्वी होणार आहोत.
मंडळी, महाराष्ट्रीयांसाठी एक आनंदाची बातमी. आत्मा, अपेडा, युनिव्हर्सल एक्सपोर्ट्स आणि स्मार्ट याच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात वर्धा जिल्ह्यातील वायगाव हळदीच्या कंटेनरला जिल्हाधिकारी कार्यालयातून नऊ मे रोजी जिल्हाधिकारी वान्मथी सी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून दुबईला रवाना करण्यात आलाय. समुद्रपूर तालुक्यातील वायगाव येथील हळदीला भौगोलिक मानांकन जी I tag क्रमांक दोनशे अडुसष्ट प्राप्त झाला आहे. विदेशात या हळदीला भरपूर मागणी आहे. म्हणूनच वर्धा जिल्ह्यातील वायगाव हळद पहिल्यांदाच दुबई इथे निर्यात केली गेली. आगामी काळात निर्यातीचं मोठ्या प्रमाणावर पुरवठा आदेश प्राप्त झाल्यास शेतकऱ्यांना याचा निश्चितच फायदा होईल. मंडळी, बौद्ध बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे वैशाख पौर्णिमा. या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही घटना घडल्या. यावर्षी बारा मे रोजी वैशाख बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पौर्णिमेच्या मंगलमय पर्वावर तथागत गौतम बुद्धांचा शांतीचा संदेश जगाला देण्यासाठी नागपूरच्या कामठी स्थित मागोवा सोसायटीच्या ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथे सर्व बौद्ध अनुयायांनी सामूहिक बुद्ध वंदना, धम्मदेसना, विपश्यना अशा अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. या प्रसंगी बौद्ध अनुयायांनी पंचशील तत्वावर आधारित आपले विचार मांडले.
मैं भदंत आर्य केशियस लामा, आज मैं ड्रैगन पैलेस में हूँ और यहाँ पर आज बुद्ध जयंती के अवसर पर यहाँ पूजा वंदना हुई. मैं देशवासियों को यही कहना चाहता हूँ कि भगवान बुद्ध के बताए गए अष्टांगिक मार्ग और चार आर्य सत्यों का दर्शन करें, उसे पढ़ें और अपने जीवन में बुद्ध के विचारों को उतारें. और साथ ही साथ बुद्ध जो है एक अवस्था का नाम है, जिसे हम जिसने बुद्धत्व प्राप्त किया वह जागरूक इंसान होता है.
दर्शक हो, Amateur Kabaddi Federation of India यांच्या मान्यतेने कबड्डी असोसिएशन विदर्भ संघ नागपूर आणि सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी यांच्या संयुक्त विद्यमाने एक्कावन्नाव्या देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन नऊ ते बारा मे रोजी विदर्भ केसरी खासदार रामदासजी तडस इंडोर स्टेडियम देवळी इथे करण्यात आलं. बारा मे रोजी बक्षीस वितरण आणि समारोपीय कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यमंत्री गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खणीकर्म आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर तसंच काही कलाकार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
कबड्डी हा खेळ अतिशय प्राचीन आहे. महाभारतामध्ये याचा उल्लेख सापडतो. संत तुकारामांच्या अभंगामध्ये देखील कबड्डीचा उल्लेख आपल्याला सापडतो. त्यामुळे भारताचा पारंपरिक खेळ म्हणून हा कबड्डीचा खेळ आपण सगळे खेळतो आणि या खेळाच्या माध्यमातनं आपल्याला कल्पना आहे, गावागावामध्ये आमच्या तरुणाईला या खेळाची आवड आहे. अतिशय कमी गुंतवणुकीमध्ये हा खेळ होतो. या खेळामध्ये प्रचंड चपळाईची आवश्यकता आहे, या खेळामध्ये टीम स्पिरिटची आवश्यकता आहे, या खेळामध्ये हिमतीची आवश्यकता आहे, या खेळामध्ये संयमाची आवश्यकता आहे, या खेळामध्ये आक्रमकतेची आवश्यकता आहे. हा खेळ खेळणारा खेळाडू सर्व प्रकारे या ठिकाणी परिपूर्ण अशा प्रकारे तयार होतो आणि म्हणूनच कबड्डी या खेळाला देशी खेळांमध्ये अत्यंत महत्त्व आपण त्या ठिकाणी दिलं आहे.
भारतातल्या सगळ्या राज्यांचे प्रतिनिधित्व करणारी टीम झाले. जम्मू कश्मीर की भी टीम आई, लेह लद्दाख से भी आई. ये कोई छोटी बात नहीं है. आज देश को इसी प्रकार के एकता की जरूरत है. इसी प्रकार से हमारे बच्चों को, हमारे नौजवानों को खेल कूद के ओर हम लोगों को आगे बढ़ाना है, आकर्षित करना है. और इसी वजह से आज उन्होंने जो ये टूर्नामेंट का आयोजन किया है, पूरे भारत की ये टूर्नामेंट है और इसमें सभी टीम जो आई है और अभी फाइनल में जो टीम्स आई है, उनको मैं अपने ओर से बहुत बहुत बधाई देना चाहता हूं.
दर्शक हो, आधुनिक जगात फोन, मोबाईल, इंटरनेट ही लोकांची पहिली गरज झालेली आहे. पूर्वी लोकांना एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी खूप संघर्ष करावा लागायचा, पण आज इंटरनेट, मोबाईलमुळे हे अगदी सहज शक्य झालेलं आहे. हे दूरसंचार क्रांतीमुळे शक्य झालंय आणि सतरा मे रोजी आपण जागतिक दूरसंचार दिवस साजरा करतो आणि याच अनुषंगाने सतरा मेला बी एस एन एल नागपूरला जागतिक दूरसंचार दिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. यावर्षी आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाने डिजिटल परिवर्तनात लिंग समानता ही थीम निश्चित केली आहे.
आज वर्ल्ड टेलीकम्युनिकेशन और इंफॉर्मेशन सोसाइटी डे हर वर्ष सत्रह मई को यह मनाया जाता है. सत्रह मई को मनाने का इसका तात्पर्य यह है कि सारे विश्व में जो पूरा टेलीकॉम नेटवर्क है, उसका रेगुलेशन और उसके स्टैंडर्ड डिसाइड करने का काम यह इंटरनेशनल टेलीकॉम यूनियन करता है. इसकी स्थापना सत्रह मई अठारह सौ पैंसठ को हुई थी और इसी के उपलक्ष्य में सत्रह मई को वर्ल्ड टेलीकॉम डे यह सेलिब्रेट किया जाता है.
दर्शक हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला सिकल सेल आणि थॅलेसेमिया मुक्त करण्यासाठी अनेक पावले उचलली आहे. अठरा मे रोजी शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय इथे विविध सुविधा आणि विकास कामांचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात इथे कार्यरत दोनशे पन्नास निवासी डॉक्टरांसाठी वसतिगृह, रुग्णांना ने आण करण्यासाठी ट्रॉमा इमारत ते बाह्य रुग्ण विभाग यांना जोडणारा skywalk, auditorium, nuclear scan, cardiac cath lab, robotic surgery system, मध्य भारतातील शासकीय रुग्णालयातील पहिली nuclear medicine system, smart classroom, रुग्णालयाशी संबंधित इतर सुविधांचं लोकार्पण करण्यात आलं.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर आणि त्याचसोबत I G M C Nagpur या दोन्ही आमच्या वैद्यकीय महाविद्यालयांचं अपग्रेडेशन करायचं आणि जवळपास मला आनंद वाटतो की एक हजार कोटी रुपये आपण याच्याकरता उपलब्ध करून दिले आणि आज दोन्हीकडे विविध प्रकारचे या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालले आहेत आणि आपले मेडिकल कॉलेजेस हे स्टेट ऑफ आर्ट या ठिकाणी आपण तयार करतो आहोत. हॉस्टेल्सच्या फॅसिलिटीज असतील, क्लासरूम्स असतील, ओटीज असतील, स्पोर्ट्स फॅसिलिटी असतील, ओ पी डी असतील, सगळ्या ठिकाणी अतिशय उत्तम आणि आधुनिक व्यवस्था ही आपण करतो आहोत.
दर्शक हो, अठरा मे रोजी नागपूरच्या सुरेश भट सभागृहात विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात मातीच्या प्रकारांची माहिती देणाऱ्या पहिल्या नॅशनल सॉइल स्पेक्ट्रल लॅबोरेटरीचं उद्घाटन शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसंच इतर मान्यवरही उपस्थित होते.
ये अद्भुत देश है और इस देश को आगे बढ़ाने के लिए हमारे प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी प्राण प्रण से जुटे हुए हैं। उनका लक्ष्य है एक वैभवशाली भारत, एक गौरवशाली भारत, एक संपन्न भारत, एक समृद्ध भारत और एक शक्तिशाली भारत का निर्माण, विकसित भारत का निर्माण।
मला आठवतं की ज्यावेळी मी जलयुक्त शिवार सारखी योजना सुरू केली होती त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सात विभाग चौदा वेगवेगळ्या योजना जलसंधारणाच्या चालवायची.
आणि परिणाम काय व्हायचा तर कोणालाच पूर्ण मिळायचं नाही. कोणाला टोपी मिळायची, कोणाला कोट मिळायचा, कोणाला शर्ट मिळायचा, कोणाला पॅन्ट मिळायची, कुठलंच काम पूर्ण व्हायचं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चौदा योजनांचं एकत्रीकरण करून एक सिंगल योजना आपण जेव्हा तयार केली तर महाराष्ट्राचं परिवर्तन करणारी योजना ही जलयुक्त शिवारसारखी योजना ठरली. आज तोच अप्रोच कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यालय, वेगवेगळे अनुसंधान केंद्र, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या पद्धती इतक्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना शेतापर्यंत बांधावर नेण्याचं काम हे शिवराजजींनी आज या ठिकाणी केलेलं आहे.
दर्शक हो, नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय येथील पशु अनुवांशिक आणि पैदासशास्त्र विभागाने बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोधनी येथील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळेत आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस दोन हजार पंचवीस निमित्त शेतकऱ्यांसाठी एक दिवसीय जागरूकता कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या दिवसानिमित्त दोन हजार पंचवीस या वर्षाची थीम निसर्गाशी सुसंवाद आणि शाश्वत विकास या मुख्य विषयावर होती. नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर एन सी नंदेश्वर यांनी सत्राचं उद्घाटन केलं. या कार्यक्रमात समन्वयित सदस्यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या माहितीसाठी शाश्वत पशुधन शेतीसाठी देशी शेळ्यांची निवड आणि पैदास या विषयावरील घडीपत्रिका प्रकाशित करण्यात आली.
काही भाज्या करायची त्यावेळी, त्या आता लुप्त झालेल्या आहेत, दिसेनाशा झालेल्या आहेत. अशा अनेक बाकीच्या प्रजाती ज्या आहेत पशूंच्या, त्या पण नष्ट झालेल्या आहेत आणि यासाठी आपण स्वतः रिस्पॉन्सिबल आहोत.
दर्शक हो, अजून काही घडामोडी जाणून घ्यायच्या आहे, पण तत्पूर्वी वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठे जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दर्शक हो, जगात कर्करोगाचं प्रमाण बरंच वाढलंय आणि त्याच्या उपचारासाठी लागणारा काळ हा फार कठीण असतो आणि त्यासाठी नागपूरच्या एन सी आय म्हणजेच नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट इथे कर्करुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी उपचार होईपर्यंत राहण्याची सोय म्हणून स्वस्ती निवास सुरू होणार आहे. आणि याच अनुषंगाने सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी एन सी आय नागपूर इथे स्वस्ती निवासाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची विशेष उपस्थिती होती. डॉक्टर आबाजी थत्ते सेवा आणि संशोधन संस्थेच्या व्यवस्थापनातर्फे कर्करुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांच्या निवासासाठी स्वस्ती निवास ही योजना आहे. इथे चारशे कर्करुग्ण आणि नातेवाईकांसाठी उपचारादरम्यान राहण्याची सोय आहे. या भूमिपूजन कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
तो मुझे बहुत खुशी है कि आज नेशनल कैंसर इंस्टीट्यूट का ये एक जो दूसरा बहुत महत्वपूर्ण कार्यक्रम है, स्वस्ति निवास, जो हमने अपने कैंसर पीड़ितों के परिवार को रहने की जगह मिले इस दृष्टि से तैयार किया हुआ है, क्योंकि हम सब लोग जानते हैं कि कैंसर में बड़े लंबे समय तक ट्रीटमेंट चलती है और हम लोग कई बार ये देखते थे, वैसे तो पहले दिन से तय किया था कि इस प्रकार की व्यवस्था करेंगे, लेकिन फर्स्ट प्रायोरिटी ये हॉस्पिटल था।
यहां आते वक्त नेशनल कैंसर इंस्टीट्यूट के लिए काफी सारी चीजें मुझे मालूम थी, मगर आज इस सार्वजनिक कार्यक्रम में मैं सबके सामने कहना चाहता हूं, मैंने बहुत ग्रोइंग इंस्टीट्यूशन देखे हैं, कई सारे ग्रोइंग इंस्टीट्यूशन का मैं हिस्सा भी रहा हूं और मैं स्पष्ट रूप से मानता हूं कि आने वाले दिनों में भारत के सबसे अच्छे कैंसर इंस्टीट्यूट में अपना ये नेशनल कैंसर इंस्टीट्यूट शामिल होगा।
दर्शक हो, सव्वीस मेला कामठी तालुक्यात चिचोली इथे उभारण्यात येणाऱ्या राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठाच्या कायमस्वरूपी कॅम्पसचे आणि एन एफ एस यूच्या तात्पुरत्या कॅम्पसचं भूमिपूजन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष देशमुख आणि इतर अधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते वीट रचून पायाभरणी करण्यात आली.
दर्शक हो, उन्हाळा आला की वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कार्यशाळा आयोजित केल्या जातात. तसंच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने सव्वीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस केंद्राच्या परिसरात उन्हाळी कार्यशाळा आयोजित केली होती. बघूयात काही क्षणचित्र. ही सहा दिवसांची कार्यशाळा एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. समारोपाच्या दिवशी प्रशिक्षणार्थींनी सहा दिवसात बनवलेल्या चित्रांचं आणि मुखवट्यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत सर्व वयोगटातील लोकांनी सहा दिवस प्रशिक्षण घेतलं. तज्ज्ञांनी प्रशिक्षणार्थींना या कला प्रकारांचा इतिहास, त्यांचं पारंपरिक महत्त्व आणि आपल्या संस्कृतीत या कलेचं महत्त्व याबद्दल माहिती दिली.
मी मल्लिकार्जुन मंदार कार्लेकर इकडे साऊथ सेंट्रल झोन कल्चरल सेंटरनी ऑर्गनाईज केलेल्या समर वर्कशॉपसाठी आलो आहे. इकडे मी दोन गोष्टी शिकत आहे. पहिली गोष्ट आहे वारली पेंटिंग आणि दुसरं आहे चेरियल मार्क्स. तर वारली पेंटिंगमध्ये आयदर कॅनव्हास नाहीतर या मादरपाटच्या कपड्यावरती गेरूचं मिक्सचर असं लावतात आणि त्याच्यावरती व्हाईट कलरच्या ॲक्रेलिक पेंटनी पेंटिंग करतात.
या कार्यशाळेमध्ये आम्ही आमच्या सहभागी चार राज्यामधनं वेगवेगळ्या कलाकारांना आमंत्रित केलं. त्यापैकी गोंड पेंटिंगसाठी भोपाळवरनं शरवण श्याम या कलाकारांना त्याच्या सहाय्यकासह आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्याचसोबत मांडणा पेंटिंगसाठी श्रीमती कृष्णा वर्मा आणि त्यांचे सहकारी यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. ते मांडणा पेंटिंग सगळ्या कलाकारांना इथे शिकवत आहे. त्यासोबतच चेरियालवरनं जे आपण कधीही अनुभवलं नाही अशा पेपर मशी या माध्यमातनं पेपर मास्क तयार करायसाठी आणि ते शिकवायसाठी स्पेशली श्री एन गणेश यांना चेरियालवरनं तेलंगणा राज्यामधनं आम्ही आंत आमंत्रित केलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची प्रख्यात आणि जगविख्यात अशी वारली कला मुलांना शिकवायसाठी आणि प्रत्यक्ष त्याचं प्रात्यक्षिक दाखवायसाठी सुभाष सुतार जे डहाणूवरनं इथे डहाणू जिल्हा पालघरवरनं इथे आलेले आहेत, त्यांनाही आम्ही या कार्यशाळेसाठी आमंत्रित केलं आहे. असे जवळपास चार कलाकार चार वेगवेगळ्या प्रथात प्रकारच्या कला शिकवण्यासाठी या दक्षिण मध्य क्षेत्र आमच्या केंद्राने यांना इथे आमंत्रित केलेलं आहे.
दर्शक हो, नागपूरची आशीर्वाद फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे जी महिला सक्षमीकरण, पर्यावरण संरक्षण, शिक्षण आणि रोजगार तसंच समाजात सक्षमीकरण करण्यासाठी काम करते. याच अनुषंगाने सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी रविवार बाजार रोड, टाकळी सिम, नागपूर इथे आशीर्वाद फाउंडेशननी सर्वांगीण विकास शिबिराचं आयोजन केलं.
मी विलास शेवाडे, आशीर्वाद फाउंडेशन नागपूर. आम्ही या प्रकारचे जे कार्यक्रम आहे लहान मुलांसाठी हे शहरामध्ये अनेक दोन तीन ठिकाणी सध्या तरी राहून आहे आणि दोन हजार सोळापासनं लगातार आम्ही हे कार्य करत आहोत. यापूर्वी जुना सक्करदरा शा विश्वशांती बुद्धविहारमध्ये आम्ही आयोजित केला आहे. त्याकरता चिटणीस ट्रस्टने आम्हाला मदत केली होती. यावर्षी हे जयताळ्याचा हा एरिया आहे, जिथे बाजार भरतो, इथे हे कबाड कबाड आणि कचरा वेचणाऱ्या लोकांची वस्ती आहे. इथली परिस्थिती पाहून आम्हाला असं वाटलं की हा क्लास आपण या एरियामध्ये घेतला पाहिजे. या पोरांना शिक्षणामध्ये शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आपण आणलं पाहिजे. यासाठी आम्ही प्रयत्न प्रयत्न करून हा वर्कशॉप इथे आम्ही आयोजित केलेला आहे.
दर्शक हो, अजून काही घडामोडी जाणून घ्यायच्या आहे, पण तत्पूर्वी वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठे जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दर्शक हो, पाच जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतो आणि याच अनुषंगाने नागपूरच्या आकाशवाणी केंद्रामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण समारोहाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर प्रमोद मुंधडा, डॉक्टर रश्मी मुंधडा, नागपूर आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्राचे केंद्र प्रमुख अभियांत्रिकी रमेश घरडे तसंच अधिकारीगण आणि कर्मचारीगण उपस्थित होते. दर्शक हो, माणसांच्या मूलभूत गरजांपैकी एक गरज म्हणजे पाणी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस आणि जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भ पाणी परिषद सात, आठ आणि नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वनामती सभागृह धरमपेठ नागपूर इथे आयोजित करण्यात आली. या तीन दिवसीय परिषदेचं उद्घाटन सात जून रोजी करण्यात आलं. यावेळी उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते.
आज आपण पाहतो की इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याच्या संदर्भात आज विचारमंथन चाललेलं आहे. आपण सस्टेनेबिलिटीचा विचार खूप मोठ्या प्रमाणात वाट मांडतो आणि विशेषतः वातावरणातल्या बदलामुळे आज ज्या प्रकारचे पावसाचे पॅटर्न्स तयार झालेले आहेत त्यामुळे देखील पाण्याचा प्रश्न अत्यंत ऐरणीवर आलेला आहे. आपण खरं म्हणजे या ठिकाणी तीन विषयांवर विशेषतः या ठिकाणी मंथन आणि चिंतन करणार आहोत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, ज्यामध्ये कृषी उपयोगाचं पाणी आहे आणि ज्यामध्ये औद्योगिक उपयोगाचं पा उपयोगाचं पाणी आहे. मला असं वाटतं की या तिन्ही विषयांवर विचार करताना आपल्याला त्याच्यासोबत जलसंवर्धनाचा विचार करावा लागेल, जलपुनर्भरणाचा विचार करावा लागेल, वॉटर रियूजचा विचार आपल्याला करावा लागेल. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत जलसमस्येतनं आपल्याला बाहेर येता येणार नाही.
दुसऱ्या दिवशी कृषी जल परिषद विशेष मार्गदर्शनाच्या वेळी भारत सरकारचे केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती.
यात आपल्या सगळ्यांना काही करता येण्यासारखं आहे का, हा खरा मुद्दा आहे. आणि या मुद्द्यामध्ये विचार करायला जे पॉझिटिव्हिटी समोर ठेवून काम करतात आणि ज्यांना समाजाकरता काही करण्याची इच्छा आहे असे बरेच लोक माझ्यासमोरही बसले आहेत आणि ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. या गोष्टी जर आपण सगळ्यांनी हा छोटासा प्रकल्प जर नीट चालवला तर याचा फायदा होईल. मी लोकांचं उदाहरण नाही देत, माझं उदाहरण देतो. माझ्याकडे तीन विहिरी आहेत आणि उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये एक तास पंप चालायचा. नंतर मी माझ्या गावच्या नदीचं खोलीकरण झालं, नाल्याचे खोलीकरण बाजूला केलं, नाले मोठे मोठे केले आणि आता मी आत्ता मे महिन्यातही माझ्याकडे आठ तास पाणी चालतं. साठ एकर जमीन पूर्ण पाण्याखाली आली आणि माझं उत्पन्नही वाढलं आणि साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप लावले आहेत आणि ड्रीप इरिगेशन आहे आणि चांगलं उत्पन्न होतं. पाण्यामुळे पुष्कळशा व्यवस्था झाल्या.
पाण्याचा वापर हा सगळ्यांनी सत्सद विवेक बुद्धीने करायला पाहिजे, कारण जेवढं पाणी आहे जगामध्ये त्याच्यातलं फक्त तीन टक्के पाणी आपल्याला वापरायला मिळतं, कारण सत्त्याण्णव टक्के पाणी हे खारं आहे, सागरा आणि महासागरांमध्ये आहे. आणि तीन टक्के पाण्यासाठी जेव्हा आता भविष्यामध्ये जलयुद्ध होईल, म्हणजे सगळ्यांनी वर्ल्ड वॉर्स बघितले, न्यूक्लिअर वॉर्स बघितले, मग सायबर वॉर्स झाले, बायोलॉजिकल वॉर्स झाले, जैविक युद्ध. आता काही वर्षांनी पाण्यासाठी युद्ध व्हायची वेळ आली आहे आणि ते होऊ नये. आपण विद्यापीठ गीतामध्ये ऐकलं की ह्या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. हा बंधुभाव जर राखायचा असेल तर त्याची सुरुवात कुठेतरी आपल्याला पाण्याच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटनी करणार करायची आहे आणि त्याची सुरुवात ही पाणी परिषद ही एक पहिलं पाऊल म्हणून एक विद्यापीठातर्फे आम्ही केलेलं आहे.
तर दर्शक हो, या होत्या मागच्या काही घडामोडी. पुढच्या घडामोडी बघायला आपण पुढच्या भागात भेटूया. तोपर्यंत नमस्कार.